नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत. सध्या पालेभाज्या मुबलक प्रमाणात उपलब्ध आहेत, म्हणून तुम्हा सर्वांसाठी मी घेऊन आली आहे एक खूप हेल्दी आणि तितकीच टेस्टी पालक चिला किंवा पालक धिरडे रेसिपी. मंडळी, तुम्हाला बघून समजलंच असेल की किती खमंग आणि क्रिस्पी पालक चिला बनवला आहे ते. रेसिपी खूप सोपी आहे. पालक धुवून बारीक चिरून घ्यायचा, त्याचसोबत बारीक चिरलेला कांदा, कोथिंबीर, किसून धुवून घेतलेला बटाटा. इथे बटाटा किसल्यानंतर तो पुन्हा पाण्याने धुणे जास्त महत्त्वाचे आहे. इथे मी एक बाऊल ज्वारी पीठ आणि एक बाऊल तांदळाचं पीठ घेतलं आहे आणि ज्वारीऐवजी बाजरीचं पीठ असेल तरी चालेल. या डिशमध्ये मी घेतला आहे धणा पावडर, लाल तिखट, थोडासा गरम मसाला किंवा काळा मसाला, चिमूटभर हिंग, हळद, चवीपुरतं मीठ. आता सर्व साहित्य एकत्र करून घ्यायचं आणि गरजेपुरतं पाणी ॲड करून मिश्रण छान मिक्स करून घ्यायचं. महत्त्वाचं म्हणजे मिश्रणाची कन्सिस्टन्सी जास्त घट्ट नको. अजून हेल्दी बनवायचं असेल तर आपण या मिश्रणामध्ये तीळ पण ॲड करू शकतो. पाणी टाकून सर्व मिश्रण एकजीव करून घेतलं. त्यानंतर डोसे बनवण्यासाठीचा जो तवा वापरतो तो तवा मी इथे गॅसवर गरम करायला ठेवला आहे. त्या तव्यावर सर्वत्र छान तेल पसरवून घ्यायचं आणि बनवलेलं मिश्रण तव्यावर पसरवायचं. अशा प्रकारे पाण्याचा वापर करून मिश्रण सहजपणे तव्यावर गोलाकार पसरता येतं. एक साईड छान भाजल्यानंतर तेल टाकून दुसरी साईड पण छान खरपूस भाजून घ्यायची. नंतर तयार झालेले पालक चिला किंवा धिरडे एखाद्या चाळणीत काढून घ्यायचे, म्हणजे त्यांचा खमंगपणा आणि कुरकुरीतपणा टिकून राहतो. चिला थंड झाल्यावर चाळणीतून काढून घेतलं तरीही चालेल. या पालकाच्या धिरड्यांसोबत मी बनवली आहे डाळ खिचडी, तळलेले पापड, लसूण चटणी आणि शेजवान चटणी. तर मंडळी, या जेवायला. व्हिडिओ बघून तुम्हाला कळलंच असेल किती खमंग आणि क्रिस्पी झाला आहे पालक चिला किंवा ज्याला आपण म्हणतोय पालक धिरडे. लहान मुलेसुद्धा हा पदार्थ अगदी आवडीने खातात. मंडळी, ह्या पद्धतीने एकदा पालकाचे धिरडे बनवून तर बघा, एकदा खाल तर बाकीच्या पालक भाजीच्या सर्व रेसिपी तुम्ही विसरून जाल.
इतके खमंग आणि टेस्टी बनतात हे पालकाचे धिरडे. मंडळी, अशाच नवनवीन टॉपिकसाठी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मस्त खा आणि स्वस्त रहा. बाय.